एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता आज आपण कांदा खोबऱ्याचं काळं वाटण किंवा गोळी वाटण कसं बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही जर बॅचलर असाल किंवा नवीन नवीन स्वयंपाक करायला शिकत असाल तसं हे वाटण तुमच्यासाठी मस्त आहे. असं वाटण तुम्ही एकदाच करून ठेवलं तर अगदी महिना दीड महिना फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. आणि या वाटणापासून मस्त चमचमीत मटण रस्सा असेल, चिकन रस्सा असेल, हव्या त्या कडधान्याच्या रस्सा भाज्या, पातळ भाज्या असतील, कोणत्याही फळभाज्या, सुक्या भाज्या असतील, डब्यासाठी अगदी सगळ्या भाज्यांना हे वाटण चालू शकतं.
तुम्हाला
आजच्या व्हिडिओमध्ये हे काळं वाटण किंवा गोळीबंद वाटण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे.
तर आजच्या
आता हे वापरून मस्त चमचमीत चण्याची रस्सा भाजी सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि मटणाचा रस्सा सुद्धा दाखवलेला आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पहिली आणि महत्त्वाची अशी टीप, वाटण बनवण्यासाठी लागणारी सगळी जिन्नस आपण डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तर सगळी जिन्नस मस्त खरपूस भाजून घ्यायची आहे. तर त्यासाठी भिड्याचं किंवा लोखंडी कढई, तवा तुम्हाला गरम करून घ्यायचा आहे, कारण भिड्याच्या लोखंडी भांड्यामध्ये जिन्नस भाजल्यामुळे यातला सगळा पाण्याचा अंश कमी होतो, शिवाय तुमचे जिन्नस चांगले खरपूस भाजले जातात आणि टिकायला सुद्धा मदत होतं. म्हणूनच तुमच्याकडे तवा, कढई असेल भिड्याचं किंवा लोखंडी, तर ते तुम्हाला इथे भाजण्यासाठी वापरायचं आहे. सुरुवातीला भिड्याची कढई आपण गरम करून घेतलेली आहे. छान गरम झाली की यामध्ये अर्धा चमचा किंवा एक 10 ते 12 लवंग आणि अर्धा चमचा 10 ते 12 आपण इथे काळी मिरी घेतलेली आहे. सोबतच 5-6 आपण इथे हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच दालचिनीचा त्याचे असे छोटे छोटे आपण तुकडे करून घेणार आहोत. आता सुरुवातीला आपण भिडं चांगलं गरम करून घेतले आणि मध्यम आचेवर साधारणतः 1 मिनिटभर आपण हलकासा सुगंध येईपर्यंत ही सगळी जिन्नस भाजून घेतली. हलका हलका सुगंध यायला सुरुवात झाला की यामध्ये 1 चमचाभर आपण इथे धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा आपण इथे बडीशेप घेणार आहोत. थोडंसं तुम्ही इथे ओवा जरी घेतला तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे अन्न पचायला सुद्धा मदत होते. आता ही सगळी जिन्नस पुन्हा मिनिटभर हलकासा सुगंध येईपर्यंत खरपूस भाजून घेतलेली आहे. अजिबात जिन्नस आपण करपू द्यायची नाही. आता हे सगळं भाजून झालं की 2 चमचे आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. अर्धा चमचा खसखस घेतली तरीसुद्धा चालू शकेल. पुन्हा खसखस आपण एक साधारणतः अर्धा मिनटं भाजून घेणार आहोत. खसखस भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. मस्त तडतडू लागलेला आहे. आता ही सगळी जिन्नस चांगली खरपूस झाली की एका सेपरेट ताटामध्ये आपण हे काढून चांगलं पसरून पंख्याखाली थंड करायला सोडून देणार आहोत. आता हे थंड होतंय तर मग बाकीची जिन्नस आपण भाजायला घेणार आहोत. तर सेम कढई पुन्हा आपण गरम करून घेतली आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराची सुक्या खोबऱ्याची वाटी, त्यातली अर्धी आपण इथे किसून घेतली आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात. टिकाऊ वाटण्यासाठी शक्यतो सुक्या खोबऱ्याचाच वापर करायचा आहे, कारण यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नसतो आणि तुमचं वाटण अजिबात खराब होत नाही. ओलं खोबरं इथे अजिबात वापरायचं नाही. आता हे सुकं खोबरं सुद्धा आपल्याला मध्यम आचेवर थोडा काळपट रंग होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर हे आपलं आजचं काळं वाटण असल्यामुळे खोबरं नेहमीपेक्षा थोडं जास्त करपवायचं आहे किंवा थोडंसं काळ्या रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
साधारणतः 1-2 मिनटं झालेली आहेत. मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत खोबरं असं थोडा डार्क रंगावर किंवा थोडंसं करपेपर्यंत आपण भाजून घेतलं आहे. असं छान झालं की हे सुद्धा एका सेपरेट भांड्यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे. दोन्हीही जिन्नस पसरून थंड करायला ठेवून देणार आहोत. आता सेम कढईमध्ये पुन्हा आपण अर्धा चमचा तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की इथे आपण एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. सोबतच 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. कढीपत्ता आणि हिरवी मिरची भाजी आमटीमध्ये घातलं की ते वेगळं काढलं जातं, म्हणून फोडणीमध्ये किंवा असं हे वाटणामध्ये घालायचं आहे. कढीपत्त्यामध्ये जे काही पोषक गुणधर्म आपल्या शरीरासाठी असतात ते आपसूक आपल्या पोटात जातात. कढीपत्ता हिरवी मिरची चांगलं खरपूस भाजून घेतल्यानंतर इथे आपण 2 मोठ्या आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम मोठे कांदे उभे पातळ आपण चिरून घेतलेले आहे. तुम्ही अगदी बारीक बारीक चिरून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, लवकर भाजलं जातं. आता कांदासुद्धा आपल्याला थोड्याशा चॉकलेटी रंगावर किंवा थोडा गडद डार्क रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. काळं वाटणातलं मटण असेल, चिकन असेल किंवा कोणत्याही कडधान्यांच्या रसाभाज्या असतील, एक नंबर तयार होतात. आणि पारंपरिक पद्धतीत काळं वाटण्यामध्ये जिन्नस चांगली खरपूस थोड्या डार्क रंगावर भाजली जातात. तर नेहमीपेक्षा थोडा डार्क आपण इथे कांदा करून घेतलेला आहे. थोडासा कुरकुरीत, थोडासा चॉकलेटी असा छान मस्त खरपूस असा छान कांदा झाला की यावर आपण एक 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेणार आहोत आणि 2 ते 2.5 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेला आहे. आता यातला सुद्धा कच्चेपणा थोडाफार कमी होण्यासाठी हे सुद्धा आपल्याला 2 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. सोबतच एक मूठभर देठांसहित बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत, म्हणजे वेगळी वरून जरी नाही घातली कोथिंबीर तरीसुद्धा चालू शकेल. कोथिंबीर असेल किंवा आलं लसूण असेल यातला कच्चेपणा कमी होईपर्यंत 1-1.5 मिनटं मस्त खरपूस कांद्यावरच आपण भाजून घेतले. आता ही सगळी जिन्नस आपण चांगली थंड करून घेणार आहोत. या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. आता हे थंड होते तोवर सुरुवातीचं भाजून घेतलेलं चांगलं कुरकुरीत आणि थंड झालेलं आहे. ते आपण एखाद्या स्वच्छ कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं अजिबात ओलसर नसावं. आता हे अजिबात पाण्याचा उपयोग कुठेही न करता आपल्याला हे संपूर्ण वाटण फिरवून घ्यायचं आहे. सुरुवातीला पावडर गरम मसाला करून घेतलेला आहे. यामध्ये सुकं खोबरं जे भाजून ठेवलेलं होतं संपूर्ण थंड झालेलं आहे आणि हे सुद्धा बारीक करून घेतलं आहे. लक्षात असू द्या, हे वाटण चांगलं टिकवून ठेवायचं आहे म्हणून आपल्याला इथे एक थेंबही पाण्याचा उपयोग करायचा नाही. असं हे छान बारीक आपण करून घेतलेलं आहे. अगदी गोडा मसाल्याप्रमाणे याचा रंगसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. खोबरं छान खरपूस भाजून घेतल्यामुळे वाटणाला असा हा छान चॉकलेटी रंग येतो. तयार केलेली पावडर त्यातली अर्धी आपण एका सेपरेट ताटामध्ये काढून घेतली आहे, अर्धी अशीच मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलेली आहे. तर याच मिक्सरच्या पावडरीवर कांदा, आलं लसूण, कोथिंबीर जे कढईमध्ये भाजून घेतलेलं होतं संपूर्ण थंड झालं की संपूर्ण आपण यामध्ये काढून घेणार आहोत. आणि अजिबात एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता चालू बंद चालू बंद मिक्सर करत आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत.
बऱ्याच जणांच्या मिक्सरला वाटण पाणी घातल्याशिवाय ते बारीक होत नाही. मग अशा वेळेस 2 चमचे तेल घालायचं आहे आणि छान बारीक वाटण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मी सुद्धा यामध्ये 2 ते 3 चमचे साधं कच्चं तेल घालून असं हे छान मोठं मोठं वाटण फिरवून घेतलं आहे. आता पाणी घातल्याशिवाय बारीक वाटण होत नाही. मग अशा वेळेस थोडंसं मोठं मोठं राहिलं तरीसुद्धा चालू शकेल. तुमच्याकडे जर खलबत्ता, पाटा वरवंटा वगैरे असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही हे वाटण तयार करू शकता. तर आता मिक्सरला केलेली सगळी सुरुवातीची पावडर आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटण सगळं आपण एका भांड्यामध्ये काढून हाताने छान एकजीव करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर हे एकत्र करून मिक्सरला थोडं थोडं लावून पुन्हा तुम्ही हे एकजीव करून घेऊ शकता किंवा असं हे पळीने, चमचाने, हाताने जरी असं हे एकजीव करून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आपण यामध्ये एक थेंबही पाण्याचा उपयोग केलेला नाही म्हणून हे अजिबात खराब होण्याची किंवा याला मॉइश्चर लागण्याची अजिबात भीती नाही. असं हे तुमचं गोळी वाटण किंवा टिकाऊ काळं वाटण तयार झालेलं आहे. आता पूर्वीच्या काळी घरामध्ये मिक्सर नसायचे, फ्रीज नसायचे, मग अशा वेळेस पाटा वरवंट्यावर हे वाटण तयार केलं जायचं. त्यामध्ये एक थेंबही पाण्याचा उपयोग केला जायचा नाही. ते पाण्याची टाकी, हंडे वगैरे पाण्याचे भरलेले असायचे, त्यावर टोपामध्ये पाणी ठेवलं जायचं आणि डब्यामध्ये असं हे वाटण करून झाकून ठेवलं जायचं आणि प्रत्येक दिवशी पाणी ते बदललं जायचं. मग अशा वेळेस हे वाटण अगदी महिना दीड महिना व्यवस्थित राहायचं फ्रीजशिवाय. आता पूर्वीसारखा काळ राहिलेला नाही. आता वातावरणसुद्धा थोडंसं दमट झालं आहे. मग अशा वेळेस तुम्ही हे फ्रीजमध्ये डीप फ्रीज करून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. तर हाताने असा हा छान गोल करून घेतलेला आहे. असं हे तुमचं गोळी वाटण तयार झालेलं आहे. काळ्या वाटणाला किंवा गोळी वाटणाला रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे आणि असं टेक्स्चर तुम्ही बघू शकता अगदी मस्त छान आलेलं आहे. सुगंधानेच नुसतं खावंसं वाटणारं आणि नुसत्या भाकरीसोबत सुद्धा अगदी मस्त लागतं. तसं हे वाटण तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. असं काळं वाटण किंवा गोळी वाटण तुम्ही एकदाच फ्रीजमध्ये करून ठेवलं तर अगदी महिना दीड महिना डीप फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. तर नक्की करून बघा. आता हे वाटण वापरून रस्सा भाज्या कशा तयार करायच्या ते सुद्धा बघणार आहोत. अगदी कोणत्याही भिजवलेल्या कडधान्याची रस्सा भाजी, फळभाजी तुम्ही तयार करू शकता. ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आज आपण भिजवलेल्या हिरव्या चण्याची रस्सा भाजी तयार करणार आहोत. तर त्यासाठी अर्धा कप रात्रीच आपण हिरवे चणे भिजवून घेतलेले आहे. पटकन भाजी होण्यासाठी कुकरला तयार करणार आहोत. त्यासाठी कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकर छान गरम झाला की फक्त पळीभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की आवश्यकतेनुसार किंवा एक 4 चमचे आपल्याला हे वाटण घालायचं आहे. तुमची भाजी जर पाव किलो असेल तर त्याला 2 ते 3 चमचे हे वाटण अगदी पुरेसं आहे. वाटणावरच एक मध्यम आकाराचा टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे गोळी वाटण असल्यामुळे असं हे फोडत फोडत आपल्याला हे छान एकजीव करत मध्यम आचेवर 1-2 मिनिटं आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे. अजिबात सुरुवातीला पाणी न वापरता आपण हे भाजून घेतलं आहे. थोडं कोरडं वाटतंय म्हणून पुन्हा आपण 2 ते 3 चमचे यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि अगदी तळापासून ढवळत 2 मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे.
आवश्यकतेनुसार किंवा घरामध्ये जे कोणतं साठवणीचं तिखट खात असाल ते आवश्यकतेनुसार वापरू शकता. इथे आपण आपला कोल्हापूरचा घाटी मसाला किंवा तुम्ही ज्याला कांदा लसूण मसाला म्हणता ते घेतलेला आहे. यामध्ये सुद्धा कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर अगदी सगळं असल्यामुळे भाज्यांना चव अगदी छान येते. थोडीशी हळद घालणार आहोत. हे सगळे मसाले पुन्हा मध्यम आचेवर 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आपल्या Cooking ticket marathi समर ऑफर, उन्हाळा ऑफर सुरू आहे. प्रत्येकाने याचा लाभ घेतला पाहिजे. आपल्या सगळ्या मसाल्यांना तुम्ही अगदी भरभरून प्रतिसाद देताय, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद आणि आभार. तेल सुटेपर्यंत मसाले छान परतून घेतलेले आहे. यामध्ये भिजवून घेतलेले आपण चणे घालणार आहोत. याऐवजी तुम्हाला जी आवडेल ती कडधान्याची भाजी अगदी सेम पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा फळभाज्यांमध्ये वांग बटाट्याची रस्सा भाजी असेल, नुसताच बटाट्याची रस्सा भाजी असेल, फ्लावर बटाट्याची रस्सा भाजी असेल, अगदी कोणतीही फळ रस्सा भाजी किंवा सुकी भाजी तुम्ही तयार करू शकता. भेंडी मसाला वगैरे असेल ती सुद्धा तुम्हाला या वाटणामध्ये तयार करता येईल, अगदी मस्त लागते. पण इथे भिजवलेल्या हिरव्या चण्याची भाजी तयार करणार आहोत. चवीपुरतं मीठ सुद्धा घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता हे मसाल्यांमध्ये साधारणतः 2 ते 3 मिनिटं हे सगळे जिन्नस छान आपल्याला एकजीव परतून घ्यायचं आहे. भाजीला तुम्ही इथे रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि सगळ्या घरात मस्त भाजीचा सुगंध पसरलेला आहे. असं छान हे कोट झालं की यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्हाला पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला डब्यासाठी किंवा सुकी भाजी करायची असेल तर थोडंसं पाणी घाला, जास्त रस्सा भाजी करायची असेल तर थोडंसं जास्त पाणी घालू शकता. साधं पाणी घातलं तरीसुद्धा भाजीला रंग अगदी छान येतो. हलकीशी याला उकळी आली की झाकण लावायचं आहे आणि तुमच्या कुकरला चणे शिजायला किंवा जे कोणते कडधान्य शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला याच्या शिट्या घ्यायच्या आहे. जर कढई टोपामध्ये करत असाल तर 15 ते 20 मिनिटात भाजी तुमची तयार होईल. तर अशी ही तुमची मस्त चमचमीत रसरशीत चण्याची उसळ किंवा चण्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. कुकर थोडा कोमट झाला की याचं झाकण उघडून बघणार आहोत. तर भाजीचा रंग बघू शकता, मस्त वरून तरी सुटलेली आहे आणि सगळ्या घरात भाजीचा छान सुगंध पसरलेला आहे. तर अशी हे वाटण तयार करून ठेवलं की अशा ह्या चमचमीत रस्सा भाज्या, सुक्या भाज्या तुम्ही तयार करू शकता. सगळ्या शेवटी वरून थोडीशी कोथिंबीर आपण इथे भुरभुरलेली आहे. तर अशी ही चण्याची उसळ, चण्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी सेम पद्धतीने सेम वाटणामध्ये तुम्ही चिकन असेल, मटन असेल, कोणतंही नॉनव्हेज घालून छान परतून पाणी घालून तुम्ही हे सेम पद्धतीने शिटी घेऊन कोणतंही नॉनव्हेज तयार करू शकता. तर असं हे वाटण तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. एकदाच करून ठेवलं तर अगदी 1.5 महिना व्यवस्थित राहतं. हव्या त्या सुक्या भाज्या, रस्सा भाज्या, अगदी नॉनव्हेजला सुद्धा तुम्ही हे वाटण वापरू शकता. आज आपण हे वाटण वापरून मस्त मटणाचा रस्सासुद्धा तयार केलेला होता. म्हणजे सेम जसं कुकरला वाटण व्यवस्थित परतून मसाले वगैरे घालून सेम पद्धतीने कढईमध्ये केलंय, मटण घालून पाणी घालून चांगलं मटण उकळून घेतलेलं आहे. असा हा मटणाचा रस्सा, चिकनचा रस्सा, हव्या त्या रस्सा भाज्या, सुक्या भाज्या तुम्ही सुद्धा नक्की तयार करू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.